दीन संत दसेनाथा धन्य.
आता म्हणू. हम्म. abhang म्हण म्हण. अजून म्हणतीये का?
अजून म्हणायचं. विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव काय गुन्हा केला पंढरीनाथा, इंद्रायणी ढवा रंगाला येऊ दिली चौकशी नाही विनंती करतात मी का गुन्हा आम्ही काय केला.
हा हा हा.
गाथा बुडविल्या इंद्रायणी ताने लावली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. दीन संत दसेनाथा धन्य आज दिन संत दसेनाथा. अनंत जन्मीचा सीन गेला, अनंत जन्मीचा सीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
मस्त मस्त, <laughs> भारी. अक्का कुठून शिकली?
हा ऐकून लोकांचं मला काय लिहाय येतंय का वाचा येतंय का?
हा. <laughs> मस्त मस्त, भारी.
ऐकून लोकांचं.
हा मस्त, लय भारी आहे, लय भारी आहे.
आ हाय.
हो.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे. बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे. हे नेससे मन झाले हव बरी, हे नेससे मन झाले हव बरी, येणे सोसे मन झाले हव बरी, परत माघारी घेत नाही. येणे सोसे मन झाले हव बरी, परत माघारी घेत नाही. येणे ससे मन झाले हव बरी, येणे ससे मन झाले हव बरी.
बंधनापासून उकलिल्या गाठी देताले मिठी सावकास. बंधनापासून उकलिल्या गाठी देताले मिठी सावकास. येणे सोसे मन झाले हव भरी, सोसे मन झाले हव भरी, परत नाही. येणे सोसे मन झाले हव भरी. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल. काम क्रोध केले, काम क्रोध केले, काम क्रोध केले, काम क्रोध केले, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते. येणे सोसे मन झाले आवरी, येणे सोसे मन झाले आवरी, सोसे मन झाले आवरी, येणे सोसे मन झाले आवरी.
मस्त, भारी, मस्त अक्का, जाम भारी वाटलं, खूप मस्त वाटलं, आ, जाम भारी वाटलं.
आ वाटलं का?
म्हणजे मी दोन तीन झालं ऐकतोय बा abhang, आई आई सोबत असली ना की म्हणते अक्का. मग म्हटलं आत्ता जस्ट जिमवरून वगैरे आलो होतो, म्हटलं चला अक्काला म्हणू <laughs> abhang म्हण म्हणून. सो अक्काने खूप मस्त abhang म्हणलेत. आशा करतो तुम्हाला पण ते आवडले असतील. <laughs> हीच ती संस्कृती असते, ती जपायची असते आपल्याला. खूप मस्त. Bye, thank you, thank you अक्का.
काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. इंद्रायणी ढवामध्ये बुडविल्या गाता, इंद्रायणी ढवामध्ये बुडविल्या गाता. नामदेव संत झाले, नामदेव संत झाले, पायरीला जागा दिले, पायरीला जागा दिले. असा काय गुन्हा केला पंढरीनाथा, असा काय गुन्हा केला पंढरीनाथा. हे तुकाराम का नाही पांडुरंगाला एवढी चौकशी नाही विनंती करतात, ही का गुन्हा आम्ही काय केला,
हा हा हा
गाथा बुडविली इंद्रायणी
हा.
म्हणून ते तुकाराम म्हणते असा काय गुन्हा केलाय सांगा पंढरीनाथ.
<laughs> पण नंतर आले की वरती, नंतर गाथा वरती आणले की.
हां आ हो,
हा
पण त्याच्या गाथा भिजल्या नाहीत ना तुकारामाच्या, कोरड्या निघाल्या.
हा, कशा भिजतील? हा हा, माऊलींनी स्वतः वरती आणल्या.
हो हो, ते तुकाराम का नाही तेवढीच पांडुरंगाला का नाही हे घालतात, तुम्ही सांगा काय होता आमचा गुन्हा.
हा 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 हा.
ते म्हणतात असा काय गुन्हा केला पंढरीनाथा,
हम्म.
तुकाराम म्हणते.
हा हा हा.
भक्तीची वाट मला संताने दावली, इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.
ती
निरजीव भिंत त्यांनी चालवून दावली, निरजीव भिंत त्यांनी चालवून दावली. इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट मला संताने दावली, इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. पाठीवरी बाबा मांडे त्यांनी बाजूनी दावली, पाठीवरी मांडे त्यांनी बाजूनी दावली. इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. रेड्या मुखी येद त्यांनी बोलून दावली, रेड्या मुखी येद त्यांनी बोलाया लावली. इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. भक्तीची वाट मला संताने दावली, इटलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. आहे का नाही?
हम्म, मस्त मस्त. त्यांनी ती भिंत चालवली ना, त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली ना.
आ हो हो.
हा,
आणि अजून असं बी आहे की
कसं?
आई नाही बाप नाही आदर देना कोणी, आई नाही बाप नाही आदर देना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. संन्याशाच्या बाळाली भिक्षा वाढीना कोणी, संन्याशाच्या बाळाली भिक्षा वाढीना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. तान्याजून गेले बाळ पाणी देना कोणी, तान्याजून गेले बाळ पाणी देना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. निवृत्ती सोपान मुक्ताबाई लानी, निवृत्ती सोपान मुक्ताबाई लानी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. आई नाही बाप नाही आदर देना कोणी, आई नाही बाप नाही आदर देना कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. एक जनार्दनी न्याय करा कोणी, एक जनार्दनी न्याय करा कोणी. समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी. आई नाही बाप नाही आदर देना कोणी, समाधीत ज्ञानेश्वर डोळ्यात पाणी.
मस्त, भारी.
काय त्याला संन्यासाला काहीच नाही की दिलेलं कोणी.
हा ना, कुणीच काय नाही दिलं.
आई बापाने त्याच्या आत्महत्या केली की सिद्धी भेटला, सिद्धी भेटला आत्महत्या केलेली समाधी आहे.
हम्म. हम्म.
असं कान लावतात लोक, टाळ मुर्दंग वाजायला ऐकू येतं. त्यांनी पाटी लावलेली आहे की बाबा आमच्या काय विश्वास नाही का, आमची काय श्रद्धा नाही का, तुम्हाला आठवण येत नाही का, आम्ही काय खोटं केले का, तुम्ही का ऐकता आमची, का भक ही घेता आमची परीक्षा का घेता.
हम्म. हम्म. हम्म.
पण कोण ऐकत राहिलं, टाळ कान लावते तर समाधीला टाळ मुर्दंग वाजते त्या समाधीत.
हा. हम्म.
सिद्धी भेटला ते आमचं सदा जाण्यात येत होतं दिंडीला, सदा ऐकलेलं आहे आम्ही.
अजून पण. हा हा. <laughs> भारी भारी.
हां, त्या सिद्धी भेटला गेलं म्हणजे ते असं कान लावलं टाळ मुर्दंग वाजते.
हम्म.
असं आहे.
हम्म.
संन्यासाचे बाळ म्हणून मायबापाने आत्महत्या केली.
हम्म.
मग झा दिवस झालेत की संन्यासाचे. ज्ञानेश्वर देव झाला, मुक्ताबाई झाली, निवृत्ती सोपान झाले, दिवस झाले.
हम्म.
हां
आणि तुकाराम महाराजांनी पण सोडलं की सगळं.
हां हां
तुकाराम महाराजांनी सगळं सोडलं की.
tukaram maharaj वैतागाने गेलेले.
वैतागानं म्हणजे?
हां, भंडाऱ्या माळावर जाऊन बसल्या.
हा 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 हा. <laughs> सगळं घरदार सोडलं.
हां, ज्ञ ज्ञानेश्वरचं तुकारामाचं काय भाऊ भाऊ नाही तर मग मित्र आहेत.
हा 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 हा
हे तर निवृत्ती सोपान, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई चारी भावंड आहेत.
हा
तुकाराम नाही मध्ये.
हा.
ज्ञानेश्वरच्या ह्याच्यात तुकाराम नाही. मित्र मित्र आहेत.
हम्म हम्म
ज्ञानोबा तुकाराम Alandi चे देशमुख, दोघाच्या आंघोळीला इंद्रायणी समायिक, दोघाला आंघोळी इंद्रायणी समायिक आहे दोघात.
हम्म. हा हा हा.
असं आहे देवायचं. आ
अजून सांग की म्हटलं.
आ
अजून सांग म्हटलं.
आता अजून किती पाहिजे?
सांग की काय पण.
<laughs> किती पाहिजे आता?
कसं आहे ना मित्रांनो, हा म्हातारपणामध्ये ना त्यांना फक्त पाहिजे माणसं, प्रेम करणारी, माया करणारी. बस म्हातारपणामध्ये काय पाहिजे रे अजून त्यांना? बस तेवढंच पाहिजे. नातवंड सोबत पाहिजे, त्यांची मुलं सोबत पाहिजे, बाकी काय नाही. एकदम मजबूत आमची अक्का आहे, स्ट्रॉंग एकदम मस्त, पण खूप भारी. आणि खरं म्हणजे खूप वर्षांनी ॲक्च्युली अक्का आली आहे. आणि ते आजीचं सुख काय असतं ते आम्हाला आम्हाला लहानपणी भेटायचं. मी गावाला जायचो त्यावेळेस, परीक्षा वगैरे संपल्या शाळेतल्या त्यावेळेस जायचो. नंतर काय कामाच्या भानगडीमध्ये गडबडीमध्ये आपण सगळं इकडंच म्हणजे ब राहून गेलं सगळं. पण त्यांना किती ओढ असते ना, खूप ओढ असते, खूप माया करते, दया करते. काय बोलू अजून? लिटरली ज्यावेळेस ते गोष्टी सांगत होते ना, ज्ञानेश्वर माऊलींच्या, तुकाराम महाराजांच्या खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या. तर थोडंसं ऐकायला फक्त येत नाही अक्काला, बाकी काही नाही. पण गोष्टी खूप चांगल्या सांगितल्या. भग bhajan, abhang काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, पण abhang bhajan तर म्हणतोच आपण त्याला. सो ते खूप चांगल्या रीतीने म्हणून दाखवले आणि तो एक मला आस्वाद घेता आला. आणि हो, तुम्ही पण घेतला असेल. कशी आहे अक्का आमची, भारी ना? असो, माझी थोडी सर्दी अजून आहेच आहे, ठीक आहे, बट अजून खूप मस्त वाटलं. <laughs> धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा आत्ताच्या ह्यामध्ये ही पिढी जी आहे आजी नातवांची वगैरे ती चालूच राहील, पण ही जी पिढी आहे ती abhang गाणारी, समजावून सांगणारी, ती पिढी कदाचित माहीत नाही. तुमचं काय मत असो?
एरी नसलं तर रविवारी ये म्हणायचं.
सांगतो सांगतो अक्का मी. ठीक आहे, असो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
बोलायला असला तर माझ्याकडे दोन शब्द बोलते मी.
तोपर्यंत जय श्रीराम.